मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
राष्ट्रीय महामार्ग 753 एल प्रकरणी शेतकऱ्यांचे जलसमाधी आंदोलन तीव्र. आमदार चंद्रकांत पाटील सहभागी. मुक्ताईनगर खामखेडा पूल. राष्ट्रीय महामार्ग 753 एल अंतर्गत सुरू असलेल्या पूर्णा नदी पुलाच्या कामामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांनी आज जलसमाधी आंदोलन सुरू केले. मुक्ताईनगर तालुक्यातर्फे या ठिकाणी मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. शेतजमिनीच्या भूसंपादनाबाबत शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळत नसल्याच्या पार्श्वभूमीवर हे आंदोलन छेडण्यात आले. या आंदोलनात आमदार चंद्रकांत पाटील यांनीही सहभाग नोंदवून शेतकरी बांधवांच्या अडचणी समजून घेतल्या. यावेळी त्यांनी सांगितले की शेतकऱ्यांना मिळणारा मोबदला अत्यंत अल्प असून समृद्धी महामार्गाच्या धर्तीवरच मोबदला मिळायला हवा. त्यांनी आंदोलक शेतकऱ्यांशी चर्चा करत त्यांच्या मागण्यांना पाठिंबा दर्शविला. याप्रसंगी शिवसेना व युवासेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान आंदोलनस्थळी पोलीस प्रशासन आणि शेतकऱ्यांमध्ये धक्काबुक्की झाली. यामुळे आंदोलनाचे वातावरण काही काळासाठी संतप्त झाले. मात्र आंदोलक शेतकऱ्यांनी शांततेत आंदोलन सुरू ठेवले. या आंदोलनस्थळी उपस्थित असलेले आमदार चंद्रकांत पाटील व शेतकरी काय म्हणाले हे ऐका.
हा, माझी पण जमीन आहे, माझी पण जमीन आहे, माझी ह्या रोडलाच जमीन आहे माझी, पण माझी जमीन खूप कमी आहे, 2-2.5 एकर जमीन आहे माझी जमीन.
भाऊ, अभिमान आहे आम्हाला तुमचा. तुम्ही आमदार असताना आमच्या मागे उभे आहे.
2-2.5 एकर माझ्या बाजूला ज्याची जमीन आहे ते बहादूर राजपूत 1.5 एकर जमीन आहे. आणि पूर्ण कुटुंब, तुम्ही आता जाताना व्हिडिओ घ्या, पूर्ण कुटुंब तिथे कसतं. त्याच्या बाजूला आमच्या जमिनीचा फरक नाही ना हो. आमच्या जमिनी वगळून तुम्ही तुम्हाला काय करायचं ते करा, ते बी मी तयार आहे द्यायला. पण ज्या लोकांनी इथे त्यांचं पूर्ण आयुष्य घालवलं अशा लोकांच्या केळी बागा आहे, दोघीकडे एरिगेशन आहे, एरिगेशनची मोठ्या प्रमाणामध्ये एक्सपोर्ट क्वालिटीची केळी निर्माण होते, अशा ठिकाणी तुम्ही केळी उपटून टाकताय, हा किती बेकारपणा आहे.
अनेक शेतकऱ्यांच्या प्रकृती देखील खालावल्या आहे भाऊ या ठिकाणी.
आत्मदहन झालंय काही आत्मदहनाचा प्रयत्न,
तो आमचे बंटी सेठ जे आहे त्यांना अटॅक आला, ते आता त्यांना रवाना केलं आम्ही. अनेकांना तशात झालेले आहे, तर त्याला कोण काय करणार आहे.
आत्मदहनाचे अनेक शेतकऱ्यांनी प्रयत्न केला.
हा प्रयत्न केला, आत्मदहनाचा प्रयत्न केला, पोलीस हाणून पाडण्याचा प्रयत्न केला. शेवटी पोलीस बळ आहे ना, पोलीस पाठीशी असल्यावर कोणी काय पण करू शकतं.
हो, या आंदोलन
भाऊ, या अधिवेशन सुरू होण्याच्या पहिले गिरीश महाजन यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं, विधानसभेमध्ये व मुख्यमंत्रीसोबत तुमची मिटिंग लावून ते तोडगा काढू असं गिरीश महाजन यांनी सांगितलं होतं, परंतु.
असा त्यांना जे आश्वासन दिलं होतं, त्यांनी मिटिंग घेतली. त्या दिवशी देवेंद्र फडणवीस साहेब बाहेर होते, पण बावनकुळे साहेबांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली. ते बैठक आपण बघितली असेल, बैठक अतिशय पॉझिटिव्ह झाली. बावनकुळे साहेबांनी, गिरीश महाजन साहेबांनी त्याच्यामध्ये तोडगा काढला. पण PD project director PD Pawar हे मला असं वाटतं तुगलकी अधिकारी येतो, त्याला असं वाटतं की मला एका दिवसात सगळं उद्ध्वस्त करायचं आहे आणि त्यांनी नॅशनल हायवेने असं ठरवलं आहे की आता आम्ही जमीन ताब्यात घेणार, पण याला इथे कोण मालक राहिलेला नाही. पण मालक आमचं सरकार आहे, महायुती सरकार आहे. आम्ही त्यांच्याकडे निश्चितच विनंती करू, दाद मागू आणि त्याच्या माध्यमातून निश्चित हा विषय जसा सोडवला जाईल तसा होईल, त्याच्यात काही शंका नाही.
भाऊ, पहिल्या पहिल्या
मागणी रस्त्याचं काम बंद करा आणि योग्य पद्धती मोबदला द्या, मग आम्ही त्या मोबदल्यावर आम्ही जमीन द्यायला तयार आहे.
भाऊ, पहिल्या आंदोलनामध्ये या ठिकाणी एकनाथ खडसे देखील सहभागी होते, मात्र आता खडसेंनी आपली भूमिका बदलून न्यायालयात जाण्याची
खडसेंची भूमिका एक वेळा थोडी बदलली आहे, हजार वेळा बदललेली भूमिका आहे. तो बदललेल्या भूमिकेचा माणूस आहे, त्याचा काय विषय आहे? हा केडीचा व्हिडिओ जर बघितला तुम्ही तुमच्या लक्षात येईल.
मोठा करा.
बघायचं आहे का तुम्हाला?
बंटी भाऊ, बंटी भाऊ एक मिनिट, बंटी भाऊ का
हा एक केडीचा व्हिडिओ दाखवा जरा तुम्ही बघा, पोकलांनी केडी डायरेक्ट काढल्या जाते.
5000 केळी अक्षरशः जमीन दोस्त केली.
ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे ना,
समाधी आंदोलन करण्यात येत आहे.
जलसमाधी आंदोलन करण्याची वेळ त्यासाठी आली, कारण मधल्या काळामध्ये 4 महिन्यापासून शेतकरी हा घरदार सोडून ऊन वारा पावसामध्ये इथे ठिय्या करून बसलेला आहे. त्याचं म्हणणं इतकंच आहे की आम्ही जमिनी द्यायला तयार आहे. 753 एला लागून आमच्या जमिनी त्याचा भाव जर तुम्ही 280 रुपये स्क्वेअर मीटरमध्ये करत असाल किंवा 45 रुपये स्क्वेअर मीटरमध्ये करत असाल, ते खऱ्या अर्थाने शेतकऱ्यावर अन्याय आहे. अशा पद्धतीचा अन्याय जर सरकारच्या माध्यमातून होत असेल तर खऱ्या अर्थाने आम्ही गेलं कोणाकडे पाहिजे? सरकारचं पहिलं धोरण आहे की बळीराजा हा देशाचा केंद्रस्थान आहे. मग बळीराजाच्या दृष्टीने जर असा निर्णय होत असेल तर मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने दुर्दैवी आहे. विधानसभेचं अधिवेशन चाललं आहे, मी माननीय मुख्यमंत्र्यांना या निमित्ताने विनंती करेल की आपण हस्तक्षेप करावा आणि ह्या लोकांवर जो अन्याय झाला, लोक आज मरासाठी उतारू झाले आहे की आमची कायमची जर पोटाची भाकर जाते आहे तर तुम्ही किमान त्याच्या मोबदल्यामध्ये योग्य पैसे मोबदला मिळाला पाहिजे आणि तो मोबदला मिळत नसेल तर मला असं वाटतं की अतिशय दुर्दैवी आज आंदोलन करावं लागतं आहे. लोक जलसमाधी आंदोलन करत आहे. इथे पाहिलं तर पाणी 50 फूट खोल आहे. अशामध्ये पोलीस प्रशासनाने आमच्याला कुठेतरी वाद होतो आहे. आमचा काही कोणाशी वाद करण्याची इच्छा नाही आहे, पण शेवटी आम्हाला कुठेतरी योग्य मोबदला मिळाला पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही इथे बसलो आहे. काही लोक म्हणताय की काही शेतकऱ्यांना घ्यायला तयार आहे, एक शेतकरी घ्यायला तयार नाही, एक सोडला तर 100% शेतकरी इथे आहे. कारण कालच्या दिवशी यांनी केडीच्या उभ्या बागा कापून टाकल्या. पावसाळ्यात कोणत्या रस्त्याचं काम चालू असतं मला समजून सांगा. आपण पावसाळ्यामध्ये काम करण्याचं प्रमाण आणलं आणि केडीच्या उभा बागा ज्या ऐनला आलेल्या घडा आहे ते कापून टाकले. त्याचे व्हिडिओ तुम्ही बघितला आहे का? त्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. मग असं करणारं कोण असेल? हे प्रशासन करत आहे की सरकार करत आहे? जो करत असेल त्याचा खऱ्या अर्थाने निषेध नोंदवला पाहिजे. ते कोण असेल, सरकार असेल, प्रशासन, मला माहीत नाही, पण अशा पद्धती होत असेल तर आम्ही 100% चूप असणार नाही. जीव गेला तर बेहतर, पण या शेतकऱ्यांना न्याय मिळाल्याशिवाय इथून हलणार नाही, हे खरं आहे.
भाऊ, आपण जो
तुम्ही
भाऊ घे
आंदोलनाचा पवित्रा
स्वतः
भाऊ.
दिला होता या ठिकाणी.
शेतकरी म्हणजे तुम्ही सत्ताधारी आमदार आहात, तुमच्यावर आंदोलन करण्याची वेळ येते आहे.
मी बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक आहे. अन्याय जिथे होईल तिथे उठून उभं राहण्याची, पेटून उभं राहण्याची आमची मानसिकता आहे. सरकार जरी आमचं असेल तरी शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहणे काही गैर नाही. आणि हा खऱ्या अर्थाने अन्यायाचा पाढा आहे. लोकांना 280 रुपये स्क्वेअर मीटर म्हणजे किती रुपये स्क्वेअर फूट झालं?
28 रुपये,
28 रुपये. आणि त्याच्यामध्ये बेल्टिंग मेथड जर 40% तुम्ही कट केलं तर किती रुपये आलं?
4 रुपये हातात.
मग अशाने जर जमीन सरकारची एखादी विक्री असेल या भावात आम्ही घ्यायला तयार आहे.
सरकार त्याची जमीन तरी देणार आहे का या भावात? पण सरकारने जमीन द्यायची नाही, आमची जमीन हिसकावून घ्यायची आणि त्याला पोलीस बोर्ड लावायचं, जबरदस्तीने काम चालू करायचं, हे मला असं वाटतं हे निषेधार्थ आहे. आणि
किती शेतकऱ्यांचा विषय?
किती शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, किती एकर?
हा किमान 250 शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, किमान 250 शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. आणि प्रत्येकाला त्याच्या त्याच्या आयुष्यामध्ये त्या शेतीवर त्याचा, आम्ही ग्रामीण भागात राहतो, आमचा मूळ व्यवसाय शेती आहे आणि शेतीवर उदरनिर्वाह करणाऱ्या शेतकऱ्याला ती शेती जाताना त्याचं जसं पोटचं बाळाचा तो काळजी घेतो तशी शेतीची घेतो, हे तुम्हाला सांगण्याची नव्याने गरज नाही. पण अशा पद्धती होत असेल तर खऱ्या अर्थाने दुर्दैवी आहे. आणि मी सरकारमध्ये असेल किंवा नसेल, मी एक कार्यकर्ता आणि शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून मी इथे या पद्धतीने आंदोलन करणार आहे आणि ते कायम करणार जोपर्यंत या लोकांना योग्य मोबदला मिळणार नाही तोपर्यंत.
अनेक शेतकऱ्यांच्या
भाऊ भाऊ या या तुम्ही त्यांचे
आंदोलनस्थळी माननीय गिरीशभाऊ महाजन आले होते व त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की तुम्ही एक पाऊल मागे या, आम्ही एक पाऊल पुढे येतो. आम्ही गिरीशभाऊंना सांगलं की तुम्ही पुलाचं काम चालू करा, बाकीचं आमच्या शेतामध्ये काम चालू करू नका, कारण आम्ही पैसे घेतलेले नाही आहे. व संविधानाचं कलम 300A यामध्ये लिवले, त्या संविधानाचं 300A कलम म्हणजे संपत्तीचा अधिकार, त्या कलममध्ये लिहिलेलं आहे जोपर्यंत तुमचा ताबा पावती होत नाही तोपर्यंत सरकार जमीन घेऊ शकत नाही. त्या कायद्याला धाब्यावर ठेवून शिवाजीराव पवार म्हणतो की मला नितीन गडकरीने सांगलं की शेतकऱ्यांची केळी उपटून टाका, त्यांना जेलमध्ये टाका. म्हणजे हे हुकुमशाही आहे की लोकशाही आहे? आमची मागणी हीच आहे की आम्ही जमीन दिलेली नाही, पैसे घेतलेले नाही, ताबा पावती दिलेली नाही, तर आमची पहिले कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करा. अरे जमीन घेतली त्याची मोजमाप बी केलेलं नाही, मोजमाप बी केलं नाही, हे कायद्यामध्ये लिहिलेलं नाही काय? सौदा कायदा तोडून तुम्ही काम करताय. आमचं म्हणणं तेच आहे की कायद्याप्रमाणे ते आम्ही मागतो ते देऊ नका. तुमच्या कायद्यात भूमी अधिग्रहण कायदा 2013 त्याप्रमाणे आम्हाला मोबदला पाहिजे, आम्ही मागतो ते देऊ नका. जे
आता अधिवेशनमध्ये तुमची मीटिंग झालेली आहे, बावनकुळे असतील, गिरीश महाजन असतील, यांच्यासोबत तुमची मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये काय तोडगा निघाला होता?
आमच्या गिरीश महाजनने सांगितल्याप्रमाणे त्यांनी विधान भवनात मीटिंग घेतली, बावनकुळे साहेब होते, गिरीश महाजन साहेब होते आणि विशीवर कलेक्टर साहेब होते. कलेक्टर साहेबांनी मान्य केलं की हा आमची चुकी झालेली आहे. मग बावनकुळे साहेबांनी सांगितलं की तुम्ही असं करा, तुम्ही अहवाल बनवा व ॲटॉर्नी जनरल महाराष्ट्राचे त्यांच्यासमोर शेतकरी तुम्ही व ॲटॉर्नी जनरल असे बनवून कायद्यामध्ये काय तरतूद आहे ते पहा, 7 दिवसात ते आम्हाला अहवाल करा, तोपर्यंत बाकीचं काम बंद करा, पुलाचं काम चालू राहू द्या.
या मीटिंग सुरू असताना नितीन गडकरी यांचा फोन आला होता
असं शिवाजीराव पवारचं म्हणणं आहे. PD Shivajirao पवारचं म्हणणं आहे की तुमची मीटिंग 7 वाजेला संपली व 9 वाजेला केंद्रीय मंत्री नितीन गडकरीचा फोन आला व त्यांनी सांगितलं की त्या शेतकऱ्यांना मारून टाका, त्यांना जेलमध्ये टाका, त्यांचे शेती उद्ध्वस्त करा. केंद्रीय मंत्री जर असं म्हणत असेल तर मग हे लोकशाही आहे की हुकुमशाही आहे? त्यांचा बी आम्ही निषेध करतो.
आणि पोलिसांचा फौजफाटा आणून
साहेबांनी उत्तर द्यावं की
माझं नाव सुगनचंद रंगलाल जैन, राहणार मुक्ताईनगर.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.